मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर पवार, Techno-Dnyan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये MCA पोर्टलला ज्या ज्या काही फायलिंग करायच्या असतात आपल्याला, तर त्यावेळेस आपल्याला आपलं DSC attach करावं लागतं. आपलं डिजिटल सिग्नेचर जे आहे ते आपल्याला तिथे अटॅच करावं लागतं. तर ते डिजिटल सिग्नेचर आपल्याला अटॅच करण्यासाठी आपल्या DIN ला तो DSC म्हणजे डिजिटल सिग्नेचर असोसिएट असणं खूप गरजेचं आहे. तर ते असोसिएट कसं करायचं, नवीन पोर्टलला 2025 मध्ये आपल्याला कोणतंही आपलं जे DSCचं टोकन असेल, डिजिटल सिग्नेचर जी असेल, तर ती कशी अटॅच करायची, तर या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपल्याला हे कळणार आहे की कोणतंही DSC आपल्या लॅपटॉपला जेव्हा आपण कनेक्ट करतो तर तेव्हा ते MCA पोर्टलला बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम येत असेल की MCA पोर्टलला जेव्हा ते डिजिटल सिग्नेचर करायला घेतात तर त्यावेळेस तिथे दाखवत नाही. तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो की त्यासाठी आपल्याला काही सॉफ्टवेअर इन्स्टॉल करावे लागतात. MCA कडून पोर्टलवरूनही आपल्याला ते प्रोव्हाइड केले जातात. काही आपल्या DSCच्या रिलेटेड काही सॉफ्टवेअर इन्स्टॉल करावे लागतात. तर ते कुठले कुठले आहेत आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहे याची पुढे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात आपल्या या आजच्या ट्युटोरियलला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण कोणत्याही कंपनीचं जे डिजिटल सिग्नेचर घेतलं असेल तर माझ्याकडे आता HPY जे 2003 जे डिजिटल सिग्नेचर आहे म्हणजे DSC token आहे, तर ते मी वापरतोय. तर यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करायचंय, HyperPKI नावाचं जे सॉफ्टवेअर आहे ते आपल्याला सर्वप्रथम इन्स्टॉल करून घ्यावं लागणार आहे, जेणेकरून आपलं जे DSC आहे ते आपल्या लॅपटॉपमध्ये दिसेल. मित्रांनो, आपल्याला ई-पासचं आपलं जे DSC आहे HyperPKIचं, ते जर आपल्या लॅपटॉपमध्ये शो करायचं असेल, ते जर आपल्या लॅपटॉपला कनेक्ट करायचं असेल, तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, HyperPKI 2003 जे सॉफ्टवेअर आहे ते इन्स्टॉल करायचं आहे. तर गुगलवर आपल्याला सर्च करायचं आहे HyperPKI 2003 असं सर्च करून आपल्याला आपल्या वेबसाईटवर ह्या वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही दिली आहे, तिथूनही तुम्ही डायरेक्टली डाउनलोड करू शकता. तर आपल्याला सर्वप्रथम बघा स्क्रीनवर दिसत असेल तर इथे आपल्याला HyperPKI इथे डाउनलोडचं ऑप्शन आहे बघा, तर फॉर विंडोज HyperPKI setup, तर यावर डाउनलोडवर क्लिक करून आपल्याला ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला हे सॉफ्टवेअर डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे आपल्याला झिप फोल्डरमध्ये मिळेल. तर सर्वप्रथम आपल्याला त्या फोल्डरला अनझिप करून घ्यायचं आहे. तिथे मी या फोल्डरला अनझिप करून घेतोय. फोल्डरला अनझिप केल्यानंतर आपल्याला यामध्ये एक सेटअप आहे ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता HyperPKI नावाचं जे आपलं सॉफ्टवेअर आहे सर्वप्रथम आपण ते इन्स्टॉल करून घेतलंय आणि ते ओपन करून घेतलंय. तर हे ओपन केल्यानंतर आपण आपले टोकन आपल्या लॅपटॉपला कनेक्ट करायचे आणि चेक करायचे की आपलं टोकन कनेक्ट केल्यानंतर आपली डिजिटल सिग्नेचर आपल्याला यामध्ये दिसते की नाही ते. तर मित्रांनो मी हे टोकन लॅपटॉपला कनेक्ट करून घेतोय.
जसं आपण आपलं टोकन लॅपटॉपला कनेक्ट केलं तर आपल्याला इथे फोटो दिसत असेल आपल्या टोकनचा, इथे आपल्याला फोटो दिसेल आणि इथे आपल्याला डिजिटल सिग्नेचर दिसेल. तर माझी डिजिटल सिग्नेचर इथे सक्सेसफुली या सॉफ्टवेअरमध्ये शो करते आता. ठीक आहे. यानंतरचं जे दुसरं सॉफ्टवेअर आहे मित्रांनो ते आहे Embridge. ते कसं इन्स्टॉल करायचं तर चला बघूया. तर मित्रांनो आपल्याला गुगलवर असं सर्च करायचं आहे Embridge download. तर आपल्याला सर्वप्रथम बघा इथे वेबसाईट दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. embridge.emudra.com अशा वेबसाईटवर आपण आल्यानंतर आपल्याला इथे खाली डाउनलोडचं ऑप्शन आहे बघा. तर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला आपलं जेही ऑपरेटिंग सिस्टम असेल, विंडोज असो, मॅकबुकचा असो किंवा उबुंटू असो, कोणताही जे ऑपरेटिंग सिस्टम असेल त्यासाठी आपल्याला आपलं सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून घ्यायचं. तर मी इथे विंडोजसाठी एक हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून घेतो. तर आपल्याला विंडोज इन्स्टॉलरवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्या डाउनलोड फोल्डरमध्ये आपल्याला ते सॉफ्टवेअर डाउनलोड होऊन जाईल. आपल्याला तिथून ते ओपन करून घ्यायचं. तर इथे बघा Embridge नावाचं जे सॉफ्टवेअर आहे ते मी डाउनलोड करून घेतले. याच्यावर डबल क्लिक करून आपल्याला ते इन्स्टॉल करून घ्यायचं. सॉफ्टवेअर इन्स्टॉल करताना आपल्याला नेक्स्ट नेक्स्ट करत जायचं आहे आणि ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपण बघू शकता इथे सर्व पॅकेज आपलं ते इन्स्टॉलिंग होत आहे आणि वेगवेगळ्या प्रोसेसमधून ते जात आहे. तर याला थोडा वेळ लागू शकतो, थोडा वेळ वेट करून आपल्याला हे पूर्ण इन्स्टॉलेशन होऊ द्यायचं. एकदा इन्स्टॉलेशन झाल्यानंतर आपल्याला इथे फिनिश या बटनावर क्लिक करून आपलं सॉफ्टवेअर व्यवस्थितरित्या इन्स्टॉल झालंय. हे दोन सॉफ्टवेअर इन्स्टॉल झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपल्या MCAच्या पोर्टलवर यायचं आहे. MCAच्या पोर्टलवर आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, MCA services म्हणून जो टॅब दिसेल त्यामध्ये जाऊन DSC services V3 यावर यायचं आहे आणि इथून आपल्याला असोसिएट DSC या बटनावर क्लिक करायचं आहे. असोसिएट DSC बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन साठी ऑप्शन येईल. आपला ID password टाकून आपल्याला इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला OTP टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. एकदा लॉग इन झाल्यानंतर पुन्हा आपल्याला MCA सर्व्हिसेसमध्ये जाऊन DSC सर्व्हिसेसमध्ये जाऊन असोसिएट DSC या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके, तर आपल्याला इथे DSC आपली असोसिएट करायची. तर आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम आपण जे दोन ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेले होते ते एकदा व्यवस्थित ओपन करून बघायचे. पहिलं जे आपलं ॲप्लिकेशन होतं ते होतं HyperPKI, ते ओपन करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर दुसरं जे होतं Embridge जे आपण आत्ता इन्स्टॉल केलं ते ॲप आपल्याला ओपन करताना इथे लक्षात ठेवायचं आहे, डायरेक्ट ओपन न करताना रन ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर करायचं आहे. हे ॲप ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे रनिंग म्हणून स्टेटस दाखवेल बघा, ते चेक करून घ्यायचं, इथे रनिंग दाखवते की नाही, नसेल दाखवत तिथे रिफ्रेश करून घ्यायचं. आता आपल्याला पुन्हा आपल्या MCAच्या पोर्टलवर यायचं आहे.
आपलं DSC connect करून घ्यायचं आहे. आपलं DSCचं जे टोकन असेल ते कनेक्ट करून घ्यायचं आहे आणि असोसिएट DSC या बटनावर क्लिक करायचं आहे. असोसिएट DSC बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे टोकन शो करेल बघा. टोकनवर क्लिक करून आपल्याला आपलं जे टोकन असेल तर ते इथे सिलेक्ट करायचं. ते सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला त्या टोकनमध्ये जेही सर्टिफिकेट असतील, ज्याही डिजिटल सिग्नेचर असतील त्या दिसतील. त्यापैकी जी सिग्नेचर आपल्याला ॲड करायची असेल ते आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायची आणि आपल्या टोकनचा जो पासवर्ड असेल तो आपल्याला इथे एंटर करायचा आहे. टोकन सिलेक्ट केल्यानंतर सर्टिफिकेट डिटेल दिसल्यानंतर आपल्याला पासवर्ड सिलेक्ट करायचा आहे आणि रजिस्टर या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या बटनावर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ थांबायचा आहे. इथे रजिस्ट्रेशनची प्रोसेस होईल आणि आपल्याला पॉपअप दिसेल. तर आपण इथे बघू शकतो एक पॉपअप आलाय, you have already registered your DSC. Because मी माझी DSC already associate केली असल्यामुळे इथे आपल्याला मला तो पॉपअप दिसतोय. तर काय हरकत नाही मित्रांनो, तुमचा ऑलरेडी जर एखादा DSC associate असेल आणि तुम्हाला जर अपडेट करायचं असेल तर तुम्ही सेम प्रोसेसने जाऊ शकता आणि याला येस करायचं आहे. येस केल्यानंतर तुम्हाला इथे सक्सेसफुली असोसिएट असं मेसेज दिसेल आणि तुमची DSC successfully इथे असोसिएट होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपण आपलं DSC associate करू शकतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.